नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांना आज एक टास्क देण्यात आला होता. घरातल्यांना एका पावर खुर्चीमध्ये बसवण्यात आलं आणि त्यामध्ये दोन स्पर्धकाची नावं त्यांना देण्यात आली. यामध्ये एका स्पर्धकाचा फोटो फुटबॉलला लावून त्या फुटबॉलला लात मारून घराबाहेर काढायचं असतं. यामध्ये वैभवने लात मारून निक्कीला बाहेर काढलं होतं. वैभवला घनश्याम आणि निक्की असे दोन पर्याय दिले होते. त्यामध्ये वैभवने निक्कीचा फोटो लावून फुटबॉलला लात मारून तिला घराबाहेर काढलं. त्यावर स्पष्टीकरण देताना वैभवने म्हटलं की निक्कीला सगळ्याच गोष्टी तिच्या भोवती फिरतायत असं वाटतंय, आम्हीही तिच्या भोवती फिरतोय असंही तिला वाटतंय, पण तसं काहीच नाही. मला तिच्या काही गोष्टी पटत नाहीत, पण अरबाजमुळे तिला हे सगळं सांगणं जड जातंय. घनश्यामचा गेम वीक आहे, पण मला वाटतं तो राहील, म्हणून मी त्याला सेव्ह करतो आणि निक्कीला घराबाहेर काढतो. निक्की चांगली आहे, पण तिच्या काही गोष्टी खटकतात. त्यावर रितेश निक्कीला म्हणतो की ज्या व्यक्तीला तुम्ही वाचवलं त्यानेच तुम्हाला घराबाहेर काढलं. तेव्हा निक्कीने रितेश सरांना उत्तर दिलं की मला या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.